नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी, आज आपला प्रवास असणार आहे अक्कलकोट. आपण चाललो आहोत स्वामींच्या दर्शनासाठी. खूप महिने, खूप वर्ष झाली आम्ही खूप प्रयत्न करतो की स्वामींच्या दर्शनासाठी कधी जायला आपल्याला मिळेल. तर फायनली आपला हा दिवस उजळला आहे आणि आपल्यासोबत आहेत आपली फॅमिली. ही फॅमिली टूर असणार आहे मित्रांनो. तर शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. तर मंडळी, आता आपण चालणार इथून बोरिवलीला जाणार आहोत. बोरिवलीवरून आपल्याला बस मिळणार आहे. पटेल ट्रॅव्हल्सची बस आहे ॲक्च्युली. तर त्या पटेल ट्रॅव्हल्सच्या बसने आपण आज पूर्ण प्रवास करणार आहोत अक्कलकोटपर्यंत. तर ही डेली सर्व्हिस असते आपली बोरिवलीवरून अक्कलकोटपर्यंत आणि ही आपल्याला थेट मंदिरापर्यंत सोडते. तर मंडळी, चला तर मग आपण भेटूया आपल्या साईडला गेलो. तर मंडळी, फायनली आपण आलो इथे आता बोरिवलीला ॲक्सिस बँकेच्या इथे. तिथून आपली बस आहे ना ती सुटणार आहे. तर आपण इथून आपला थेट प्रवास होणार आहे अक्कलकोटला. सुमारे 450 किलोमीटर आपला प्रवास होणार आहे. 5-6 ना? Thank you.
Lower है का अपर है?
लोअर आहे, लोअर आहे. इथे आहे ना ही सेकंडवाली? ही बाई, ही आहे, ही बाई, ही आहे.
खाली आहे.
हो, हां.
थांब थांब सोनू, जरा थांब. चप्पल काढ आधी, चप्पल काढ. हीच आहे ना पक्का? चप्पल काढ बाबू, चप्पल.
श्री स्वामी समर्थ मंडळी, तर फायनली आपण आता गाडीमध्ये बसलोय.
माणसं येतात ना.
सो ही फॅमिली टूर आहे. ही बघा, इथे वाईफ बसले, स्वाती हाय कर. आणि ही संस्कृती माझी मुलगी आहे. खूप खूप एक्साइटमेंट आहेत ॲक्च्युली. चाललोय स्वामींच्या दर्शनाला. खूप दोघे पण एक्साइटमेंट आहेत. तर गाडीचा एक हे दाखवतो तुम्हाला इंटेरियर. इथे ना हा बघा, हा आपला लाईट आहे. ॲक्च्युली तुम्हाला काय रिडिंग वगैरे करायचं असेल तर तुम्ही ते करू शकता. आणि हा इथे ACचा स्लॉट आहे तिथे. इथे तुम्ही AC कमी जास्त वगैरे सगळं करू शकता. तर मंडळी, आज खूप चांगला दिवस आहे. ॲक्च्युली आम्ही आज स्वामींच्या दर्शनासाठी अक्कलकोटला चाललो आहे. आणि अजून एक सेकंड म्हणजे की माझा आज बड्डे आहे आणि बड्डेच्या दिवशी आम्ही स्वामींच्या दर्शनासाठी चाललो आहे. आणि बघा, गाडीमध्ये वाईफने खास माझ्यासाठी बड्डे निमित्त केक पण आणला, पेस्ट्री आणले. बघा, ही वाईफने पेस्ट्री पण आणले खास बड्डे गिफ्ट. गिफ्ट म्हणता येणार नाही, पण बड्डेसाठी केक माझ्यासाठी खास आणलाय. So thank you wife. So पटकन केक कापून घेऊया मित्रांनो.
To you. Happy birthday, dear Papa. Happy birthday to you. Happy birthday to
तर मंडळी, रात्रीचे 11 वाजलेत. गाडी जेवणासाठी थांबले लोणावळ्यामध्ये. तर जेवून घेऊ आणि आपण भेटू सकाळी. सुप्रभात मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर मंडळी, सकाळचे वाजले 7:30. आपली ट्रॅव्हल्स आहे ना 7 वाजता जस्ट पोचली. मंदिराच्या बाजूलाच आपल्याला ती सोडते. तर इथून आपण आहे ना एक मंदिराच्या बाजूलाच आपण एक रूम बुक केला आहे. त्या रूमवरती जस्ट आपण पोहोचलो आहे, जरा फ्रेश वगैरे झालं. तर आता आपण सर्व तयारी करून वगैरे आपण आता ना दर्शनाला जाणार आहोत मंदिरामध्ये. स्वामी समर्थाचं दर्शन घेऊया. आणि आपला एक सेकंड प्लॅन पण आत्ताच जस्ट रेडी झाला आहे. तर आपण तिथून आहे ना तुळजापूरला पण जाणार आहोत. तर हा जो रूम आपण जो बुक केला ना तो फक्त आणि फक्त 350 रुपयामध्ये फक्त 3 तासासाठी आपल्याला हा रूम बुक केला आहे. तर आपण पटापट तयारी करूया आणि आपण जाऊया दर्शनासाठी. चला तर मग.
या इकडे मॅडम या.
तर मंडळी, फायनली जर समोर बघताना हा प्रवेशद्वार आहे स्वामी समर्थांच्या इथे आतमध्ये जाण्यासाठी. तर मंडळी, फायनली आपलं दर्शन झालं आहे. जो घरापासून निघण्याचा जो उत्साह होता ना तो आता पूर्ण झाला आहे. तर 5 मिनिटामध्ये दर्शन आपलं झालेलं आहे. जास्त लाईन वगैरे काहीच नव्हती. एक 5 मिनिटामध्ये दर्शन आपलं झालेलं आहे. तर थोडंसं आता नाश्ता वगैरे करून घेऊ आणि तुम्हाला भेटू पुढे.
विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे, विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे. आनंदाचे धाम त्यांचे गावबाचे नाम रे.
तर मंडळी, नाश्ता करून घेऊ आणि भेटू थेट तुळजापूरला. अक्कलकोटवरून तुळजापूरला प्रायव्हेट टॅक्सीने आपण येतो ना, तर आपल्याला इथे आणून या गेटच्या समोर आणून आपल्याला सोडतात. तिथून आपण जर आतमध्ये 5 मिनटं चालत गेलो तर हा मोठा गेट लागतो. तर ह्या गेटच्या आतमध्ये आपल्याला जाऊन तुळजाभवानीचं दर्शन घ्यायचं आहे. तर चला तर मंडळी, आपण तुळजाभवानीचं दर्शन घेऊया.
तर मंडळी, 2.5 तासाच्या लाईनमध्ये उभे राहून आम्ही तुळजाभवानीचं दर्शन घेतलेलं आहे तुळजापूरला आणि जस्ट आम्ही परत हॉटेलला आलो आहे. तर आपण ना अक्कलकोटवरून तुळजापूरला गेलो होतो. तर अक्कलकोटवरून तुळजापूरला जाण्यासाठी आहे ना आपल्याला एक आम्ही प्रायव्हेट टॅक्सीनेच गेलो होतो. तर 150 रुपीज आपल्याला खर्च लागला होता आणि तिथे खूप लाईन होती. तर दर्शन आम्ही 12:30 वाजता स्टार्ट केलं होतं, लाईनमध्ये उभे होतो 12:30 वाजता. तर आमचं 3-3:30 वाजेपर्यंत आमचं दर्शन झालं. तर मंडळी, तुळजापूर आणि आपलं akkalkot darshan तर आता झालेलं आहे. तर मंडळी, हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? तर चांगला वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.